नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Radio MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, साहित्य क्षेत्रातलं आणि हिंदी साहित्यातलं विशेष म्हणजे नावाजलेलं गाजलेलं नाव म्हणजेच कुंवरनारायण. विद्यार्थी मित्रांनो, VyaktiVishesh या सत्रात आपण अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींची जीवनगाथा ऐकत असतो. तेव्हा आज आपण आजच्या या सत्रात कुंवरनारायण यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, भारतीय साहित्यातील हिंदीतील एक अग्रणी कवी म्हणून कुंवरनारायण यांचं नाव घेतलं जातं. 2005च्या साहित्यातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्काराचे ते मानकरी आहेत. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील फैजाबाद या ठिकाणी 19 सप्टेंबर 1927 रोजी झाला. या काळातच त्यांच्या आईचं अकाली निधन झालं. फैजाबाद आणि अयोध्या या ठिकाणी त्यांचं शालेय शिक्षण झालं. या काळातच त्यांच्या आईचं अकाली निधन झाल्याने मोठ्या भावासह लखनौला त्यांच्या काकांकडे ते आले आणि चुलत भावंडांसह एकत्र कुटुंबात राहू लागले. महात्मा गांधींच्या विचारांनी प्रेरित अनेक राजकीय नेते त्यांच्या काकांच्या घरी येत असत. बौद्ध समाजवादी नेता विद्वान आचार्य नरेंद्र देव आणि आचार्य कृपलानी यांचा त्यांच्यावर विलक्षण प्रभाव पडला. आचार्य नरेंद्र देवांबरोबर ते मुंबईमध्ये वर्षभर राहिले. नंतर आचार्य कृपलान निम्रोबरोबर दिल्लीला त्यांच्या विजिल या पत्रिकेच्या कामासाठी मदत करू लागले. या सुमारास त्यांनी 1951 साली लखनौ विद्यापीठातून इंग्रजी विषयात MAची पदवी प्राप्त केली. इंटरपर्यंत विज्ञान विषयात त्यांनी शिक्षण घेतले होते, पण साहित्यिक प्रभावामुळे ते इंग्रजी विषयाकडे वळले. सखोल जीवनानुभव, विपुल अध्ययन आणि गंभीर चिंतन यामुळे त्यांचं साहित्य लक्षणीय झालं आहे.
1956मध्ये त्यांचा चक्रव्यूह हा पहिला काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. हिंदी साहित्यातील ही एक प्रमुख साहित्यकृती मानली जाते. त्यानंतर 1959मध्ये तिसरा सप्तक, 1961मध्ये परिवेश हम तुम, 1979मध्ये अपने सामने, 1993मध्ये कोई दूसरा नहीं, 1993मध्येच कविता के बहाने आणि 2002 साली इन दिनो, याचबरोबर हाशिये का गवाह हे काव्यसंग्रह त्यांचे प्रकाशित झाले. 1965मध्ये आत्मजयी आणि 2008मध्ये वाजश्रवा के बहाने या त्यांच्या विशेष उल्लेखनीय दीर्घकाव्य रचना आहेत. आकारों के आसपास हा कथासंग्रह आणि आज और आज से पहले मेरे साक्षात्कार साहित्य के कुछ अंतविषयक संदर्भ हे समीक्षा ग्रंथही प्रसिद्ध झाले. युगचेतना, नया प्रतीक, छायानट या पत्रिकांचे ते सहसंपादक म्हणून कार्यरत होते. या व्यतिरिक्त त्यांनी अनुवादही केले आहेत. चित्रपट, संगीत, कला व इतिहास या विषयांवरही लेखन केले आहे. अज्ञेयजींनी 1959मधील तिसरा सप्तक या नियतकालिकामध्ये कुंवरजींच्या कवितांचा समावेश केल्याने त्यांना प्रसिद्धी मिळाली. अपने सामने या संग्रहातील अधिकतर कविता सामाजिक, राजकीय विडंबनात्मक आहेत. 1965मध्ये आत्मजयी हे दीर्घकाव्य प्रसिद्ध झाले आणि त्यांची कवी म्हणून ओळख प्रस्थापित झाली. कठोपनिषद आत्मजयी या कविता संग्रहांचा आधार ग्रंथ आहे. मृत्यूसंबंधी शाश्वत प्रश्न कठोपनिषदाच्या माध्यमातून आत्मजयी या दीर्घकाव्यातून त्यांनी वाचकांसमोर ठेवले आहेत. नचिकेता याच्या कथेची त्यांनी पुनर्रचना केली आहे. कवीने येथे नचिकेता आणि यम यांच्यामधील संघर्षाला जीवन आणि मृत्यूमधील संघर्षात परिवर्तित केले आहे. मृत्यूसारख्या विषयावर भाष्य करीत आजच्या सैरभैर मानसिकतेला दिलासा देत त्यांनी दोन पिढ्यातील समन्वय समजूतदारपणे कसा होऊ शकतो हे सूचित केले आहे. एका अमूर्त विषयाला सूक्ष्म संवेदनशील शब्दात नव्या उत्साहात त्यांनी काव्यबद्ध केले आहे. पौराणिक कथा आणि समकालीनता या नाण्याच्या दोन बाजू मानून कुंवरनारायण यांनी त्यांच्या कवितांमध्ये वेद, पुराण आणि इतर शास्त्रांची मांडणी केली आहे. कुंवरनारायण यांच्या एकूण कवितेत निराशा, विसंगती आणि कठीण परिस्थितींविरुद्धच्या मानवी जाणीवेच्या संघर्ष चेतनांची अभिव्यक्ती आढळते. भौतिकवादी व्यवस्थेने प्रभावित झालेल्या माणसाची उदात्त मूल्ये आणि मानवी मूल्ये अदृश्य होत आहेत. कुंवरनारायण यांनी पौराणिक कथांचे आश्रय घेऊन त्यांच्या कवितेला आधुनिक संदर्भात अभिव्यक्त केले आहे. त्यांची ही पौराणिक दृष्टी एक नवीन वैचारिक प्रकाश देऊन पौराणिकतेचे महत्त्व अधोरेखित करते.
कुंवरनारायण यांची काव्यशैली अतिशय मनोवेधक, सहज आणि ओघवते आहे. संदिग्ध शब्दांचा वापर ते करीत त्यांच्या कवितेतील शब्द आणि पदे अर्थात्मकतेच्या दृष्टीने सघन आहेत. युरोप, रशिया, चीन आणि स्वीडन इत्यादी अनेक देशातील साहित्यविषयक सेमिनारमध्ये ते सहभागी झाले आहेत. त्यांच्या कवितांचे अनेक भारतीय भाषात तसेच इंग्रजीमध्ये अनुवाद झाले आहेत. त्यांना आत्मजयीसाठी 1971 साली हिंदुस्थानी पुरस्कार दिला गेला, तर 1973मध्ये आकारो के आसपास या कथासंग्रहासाठी प्रेमचंद पुरस्कार मिळाला आहे. याचबरोबर अपने सामने या काव्यसंग्रहासाठी सुद्धा त्यांना 1982मध्ये कुमारन आसन पुरस्कार दिला गेला. 1982मध्ये तुलसी पुरस्कार तर 1995मध्ये सन्मान पुरस्कार देण्यात आला. याचबरोबर कोई दुसरा नहीं काव्यसंग्रहासाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार 1995 साली देण्यात आला होता. 2001 साली कबीर सन्मानाने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. अलाहाबादच्या राजश्री पुरुषोत्तम टंडन मुक्त विश्वविद्यालयातर्फे 2004 साली डिलीट ही पदवी, तर पोलंड वारसा विद्यापीठाचे सन्मानपदक 2005 साली, 2006 साली इटलीचा प्रेमिओ फेरोनिया आंतरराष्ट्रीय पुरस्कार आणि 2011 साली पुणे पंडित पुरस्कार आणि भारतातील पद्मभूषण इत्यादी अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, कवी कुंवरनारायण यांचं अलीकडेच म्हणजेच 15 नोव्हेंबर 2017 साली वृद्धापकाळाने निधन झालं. तेव्हा मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी आम्हाला नक्की फीडबॅक द्या. पुन्हा भेटूया VyaktiVishesh या सत्रात एका नवीन व्यक्तीची माहिती घेऊन. आणि हो, तुम्ही आमचं VyaktiVishesh हे सत्र Google podcast, Radio Public, Anchor FM आणि स्पॉटीफाय म्युझिक ॲपवर सुद्धा ऐकू शकता. आणि हो, याचबरोबर तुम्ही स्पेक्ट्रम अकॅडमी आणि Radio MPSC Guru हे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे पेजेससुद्धा लाईक, फॉलो आणि शेअर करू शकता. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात. तोपर्यंत तुमचा हा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच Radio MPSC Guru ऐकत राहा. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.